तर त्यांना जेव्हा हे कळलं की काहीतरी वातावरण थोडंसं डिस्टर्बिंग झाले, ते पटकन त्यांच्या ड्रायव्हरसोबत त्या बिल्डिंगमध्ये आले आणि त्या गौरीताई या दरवाजा उघडत नसल्यामुळे त्यांनी दरवाजा वाजवला, त्यांच्या घरमालक आहे त्याच्याकडे चावी देखील मागितली आणि शेवटी दरवाजा उघडला न गेल्यामुळे ते मागून कुठून तरी चढले. जो फायर ब्रिगेडचा एक आपला फ्लोअर असतो त्या फ्लोअरमधनं ते चढून खिडकीतून जाऊन त्यांनी त्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि त्याचे C C T V footage देखील दुसऱ्या बिल्डिंगमधनं शोधण्याचं काम हे पोलीस यंत्रणा निश्चित करत आहे.
पेपर सापडले होते ज्याच्यामुळे सगळं हे झालं, त्या पेपर संदर्भातलं.
आता ॲबॉर्शनचे पेपर सापडले अशी त्यांची केस आहे. माझ्या माहितीप्रमाणे ॲबॉर्शनचे पेपर त्यांना सापडले की नाही हे सांगता येणार नाही, पण हे जे काही दोन हजार एकवीसची ही घटना होती जुनी, ही दोन्ही कुटुंबांना माहीत होती. दोन्ही कुटुंबांना सांगूनच यांनी लग्न केलेलं होतं. मी परत एकदा सांगतो की मला कुणाच्याही विषयी असं त्यांच्या क्रेडिबिलिटीविषयी काही बोलायचं नाही आहे. आम्ही अत्यंत संवेदनशीलप्रमाणे ही गोष्ट घेतलेली आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातला भारतातला माणूस घेईल. परंतु ही जी घटना घडलेली आहे हे सगळं दोन हजार एकवीसचं प्रकरण होतं, जे एकमेकांच्या कुटुंबांना, त्या पत्नीला आणि या पतीला, या दोघांना सगळ्यांच्या संमतीने या गोष्टी ॲक्सेप्ट करून या पुढे गेलेल्या होत्या, असे माझे इन्स्ट्रक्शन आहे सर.
तर दहा दिवसांच्या पोलीस कोठडीची पोलिसांनी मागणी केली होती. नेमक्या कोणत्या कारणाखाली एवढ्या कस्टडीची मागणी करण्यात आली होती? काय
पोलिसांनी जी कस्टडीची आता मागणी केलेली आहे त्यांना बेसिकली हे जे ॲबॉर्शनचा जो विषय आहे त्याचे सगळे कागदपत्र त्यांना गोळा करायचे आहेत. ते कागदपत्र लातूरच्या कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये असं त्यांचं म्हणणं आहे, तर ते त्यांनी करावं, त्यासाठी काही अक्यूजची गरज असते अशातला भाग नाही. दुसरी गोष्ट, मोबाईल जो आमचा होता तो मोबाईल देखील आम्ही त्यांच्याकडे ऑलरेडी जमा केलेला आहे. तिसरी गोष्ट, माझं घर माझ्या पक्षकारांचं आहे, ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे वरळी पोलीस स्टेशनपासनं, त्या घराच्या चाव्यासुद्धा त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. तिसरी गोष्ट, आमचं असं म्हणणं होतं की ही घटना घडली जेव्हा त्यांचा फोन झाला होता की त्यांनी काहीतरी फोनवर बोलले, तर माझे पक्षकार ऑलरेडी बाहेर होते. तर त्यांना जेव्हा हे कळलं की काहीतरी वातावरण थोडंसं डिस्टर्बिंग झाले, ते पटकन त्यांच्या ड्रायव्हरसोबत त्या बिल्डिंगमध्ये आले आणि त्या गौरीताई या दरवाजा उघडत नसल्यामुळे त्यांनी दरवाजा वाजवला, त्यांच्या घरमालक आहे त्याच्याकडे चावी देखील मागितली आणि शेवटी दरवाजा उघडला न गेल्यामुळे ते मागून कुठून तरी चढले. जो फायर ब्रिगेडचा एक आपला फ्लोअर असतो त्या फ्लोअरमधनं ते चढून खिडकीतून जाऊन त्यांनी त्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि त्याचे C C T V footage देखील दुसऱ्या बिल्डिंगमधनं शोधण्याचं काम हे पोलीस यंत्रणा निश्चित करत आहे. ते करून आमच्या पक्षकारांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले, तिथे त्यांनी त्यांना ते सी पी आर देण्याचा देखील प्रयत्न केला, असं त्यांच्याकडनं आलेल्या इन्स्ट्रक्शन आहेत.
दी दीर आणि ते बहीण जी आहे ते फरार आहेत आणि पुराव्यांशी छेडछाड देखील होऊ शकते असं पोलीस.
नाही, हे बघा, दीर आणि बहीण या दोघंही सरकारी खात्यामध्ये आहेत. तुम्हाला अजून एक यातलं सांगतो, यांना आई नाही आहे, माझ्या पक्षकारांची आई लहानपणी वारलेली आहे. त्यांचे जे दीर आहेत ते इथे म्हाडामध्ये नोकरी करतात. ते आत्ताच एक तारखेपासून इथे राहायला, एक ऑक्टोबरपासून ही रूम भाड्याने घेतली होती आणि ते तिथे राहायला आलेले होते. एफ आय आरमध्ये एफ म्हणजे on the face of F I R असं कुठेही म्हटलेलं नाही की बुवा दिरानी काही केलं किंवा ह्या ननंदेने म्हणजे त्यांच्या बहिणीने काही केलं, असं कुठं म्हटलेलं नाही आहे. बहीण इथे राहतच नाही आहे, बहीण कधीही मुंबईला या घरामध्ये आलेली नाही आहे. त्यामुळे बहीण देखील सरकारी सेवेमध्ये आहेत. तर त्यामुळे त्यांना याच्यामध्ये आणि याच्यामध्ये अशा घटना घडल्यानंतर पुराव्यांमध्ये छेडखानी करणं हे शक्य नसतं आणि करणार कोणाशी? ॲडमिटेडली वाईट दुर्दैवी घटना ही घडलेली आहे, अत्यंत वाईट घटना आहे, पण याच्यामध्ये पुराव्याशी छेडछाड करण्याचा तसा मला काही वाटत नाही आहे असं काही होईल म्हणून.
ठीक आहे, thank you. Sir.